प्रत्येक महिलेचं नवऱ्याशिवाय इतर पुरुषाच्या बाबतीत आकर्षण असतंच. त्यांच्या सिक्रेटला तुम्ही क्रश म्हणूनही पाहू शकता. त्यांना कोणता ना कोणता पुरुष मनातून आवडलेला असतो. कदाचित तो शेजारी, कॉलेजचा मित्र किंवा एखादा सेलिब्रिटीही असू शकतो. ती तिचा क्रश नवऱ्याला सांगू शकत नाही. सांगितलं तर दोघांच्या नात्यात कटुता येऊ शकते. पत्नीला नेहमी नवऱ्याचं मन राखण्यासाठी त्याच्या होला हो मिळवावी लागते. नवऱ्याच्या निर्णयावरती खुश असो वा नसो, त्याच्या बोलण्यानं तिचं समाधान हो अथवा न हो, ती सहमत असो वा नसो, पण ती नेहमी नवऱ्याच्या सुरात सूर मिसळत असते. केवळ नवऱ्यासोबत भांडण होऊ नये, वाद होऊ नये म्हणून ती हे करत असते. रोमांसवेळी महिला अनेकदा नवऱ्यापासून संतुष्ट झालेल्या नसतात, मात्र तरीही ती नवऱ्याला समाधानी झाल्याचं खोटं सांगतात. पण वास्तवात त्यांची रोमांसची इच्छा अपूर्णच राहते. त्यांची रोमांसबाबतची व्याख्याही वेगळी असते, तीच नवऱ्याकडून पूर्ण होत नाही, पण त्यांना मन मारावं लागतं. बायका कधीच नवऱ्याला त्यांच्या सेव्हिंग्सची माहिती देत नाहीत. त्या पैशांची बचत करत असतात, काटकसरीनं घर चालवतात. त्या नवऱ्याला याबाबतची माहिती देत नसल्या तरी जेव्हा घरात संकट येतं तेव्हा हाच पैसा वापरून त्या संकटावर मात करतात. बायकांची एक सवय म्हणजे त्या नेहमी त्यांचा आजार लपवतात. नवऱ्याला अधिक खर्च होऊ नये, त्यांनी आपली चिंता करू नये, टेन्शन घेऊ नये म्हणून त्या आजार लपवत असतात. तू सुंदर दिसतेस, त्याला तू तरी काय करणार? प्रेम करतो तुझ्यावर, त्याला मी तरी काय करणार? पण काय आहे तुझ्यामध्ये मला कळत नाही. तुला पाहिल्याशिवाय माझा दिवस जात नाही. बाळा, खरं सांगू का तुला, तू माझ्या आयुष्यात आहेस तरीही कधी कधी एवढी भीती वाटते की आपल्याला कोण वेगळं तर नाही ना करणार. भांडण झाल्यावर बॉयफ्रेंडला बोलताना वापरली जाणारी मुलींची वाक्य, तू कोण आहेस, मला नाही बोलायचं. आणि थोड्या वेळात पुन्हा मेसेज करतात की तुझी खूप आठवण येते. नवऱ्याचा अर्थ नकळत प्रेम करणारा, वाद झाले तरी सगळ्यांसमोर न ओरडता एकटाच समजून सांगणारा, राग आला तरी समजून घेणारा तो असतो नवरा. लक्षात ठेवा, आई वडिलांनंतर आयुष्यात साथ देणारी ही बायकोच असते. त्यामुळं कधी तिला दुखवू नका, कारण ती सगळं सोडून तुमच्यासाठी जगत असते. माहिती नाही यार, कोणी तिला सांगितलं भांडण केल्यानं प्रेम वाढतं. आजकाल तर महायुद्ध चाललंय आमच्यात. काही म्हटलं तर म्हणते प्रेम वाढतं. आपल्या जोडीदारासोबत चांगलं बोलत जा. तो हक्काचा व्यक्ती आहे म्हणून तर मी तुझ्यावर चिडतो असं म्हणून आपण त्या व्यक्तीवर चिडतो आणि पूर्ण जगाशी गोड बोलतो.
आपला जोडीदार असा असावा, कधी समजून सांगणारा तर कधी समजून घेणारा, मूड ऑफ असताना मूड स्विंग करणारा, कधी काही चुकलं तर चार चौघात ओरडणारा तर कधी एकट्यात समजून सांगणारा, कधी नखरे तर कधी हट्ट करणारा तर कधी काळजी घेणारा आणि कधी हक्काने रागवणारा. प्रेमात रोमॅन्स पण खूप सुकून देतो, बस मर्जी दोघांची पाहिजे. मुलगी किती पण घाबरणारी असली ना तरी ती ज्या मुलावर प्रेम करते त्याला कधीच घाबरत नसते, पण तो मुलगा मात्र सर्वात जास्त तिलाच घाबरत असतो. तू ना प्रेमानं बोलत जा माझ्याशी, शेवटी तुझ्या होणाऱ्या मुलाचा बाप आहे मी. एका हेल्दी रिलेशनशिपसाठी काय महत्त्वाचं असतं? आपली पार्टनर जे म्हणेल ते खरं, त्याच्यावर बिलकुल आर्ग्युमेंट्स करायचे नाहीत.